आज संपूर्ण मानवजात ही धकाधकीच्या जीवनामध्ये दुःखात होरपळून जात आहे. त्यामुळे व्यसनाधीनता, चोरी, हत्या यासारख्या गोष्टी या वारंवार घडताना दिसत आहेत. मानवाच्या अस्वस्थतेसाठी त्याचे मन स्वस्थ करण्यासाठी भगवान बुद्धांनी त्रिपिटकामध्ये दिलेला उपदेश हा विचार मानव प्रगतीचा मार्ग आहे, असे प्रतिपादन आंतरराष्ट्रीय त्रिपिटिका सांगायनाचे जनरल सेक्रेटरी भंते विनय रक्षिता महाथेरो यांनी केले.
निंदा, प्रशंसा, सुख दुख, जो कोई एक सुई धागा सरसों जैसा भी एक दोष नहीं था।
या ठिकाणी बुलढाणेकरांसाठी आपण त्रिपिटक संमेलनाच्या माध्यमातून धम्म समजून घेण्याच्या निमित्तानं पूजनीय भिक्षू संघ या ठिकाणी उपस्थित झाला आहे. मी समस्त बुलढाणेकरांच्या वतीनं पूजनीय संघाचं या ठिकाणी स्वागत करतो. सगळ्यांना विनंती, आता जागेवर बसून घ्या. ज्या समोरच्या ज्या उपासिका आहेत त्यांना विनंती.
त्यांनी त्यातल्या त्यात फुकटच करावं म्हणते, आपलं काहीच योगदान देत नाही. हे कधी विहारात जात नाही, कधी भोजनदान देत नाही, कधी कार्यक्रमात मदत करत नाही, आणि हे म्हणते भारत बुद्धमय झाला पाहिजे. कायचा ढेकळाचा भारत बुद्धमय होईल आणि दुरूनच होईल का, कोरडाच होईल का? तुम्हीच सांगा, होईल का? मुकेच बसता बापा. आणि त्यामुळे भारत बुद्धमय करण्यासाठी सुद्धा आपल्याला योगदान द्यावं लागेल, स्वतः धम्माचं आचरणही करावं लागेल आणि धम्म प्रचारातही योगदान द्यावं लागेल. आपल्याला आपला परिवार बुद्धमय बनवावा लागेल किमान, तेव्हा भारत बुद्धमय बनेल. भारताला बुद्धमय बनविण्यासाठी अगोदर किमान आपलं घर तरी बुद्धमय बनवलं पाहिजे. नाही तर बापा काही काही ठिकाणी आम्ही जातो, काही काही शहराला लागून गावाला लागून लय मोठमोठे कोणकोणते स्थळं असतात म्हणे.
गेला मुंबई शहराला, घोड्याला मारले टाप, गेला दिल्ली शहराला. मुस्लिम बाईला समजलं, पण तिला काय मराठी येत नव्हती. आपल्या बाईचं सुरूच, माझा ग बंधू राया गेला मुंबई शहराला, घोड्याला मारली टाप, गेला कलकत्त्या शहराला. मुस्लिम बाई म्हणे हिचा भाऊ लांब लांब पाठवला म्हणे, आपला भाऊ आपण कुठंच नाही पाठवला. मग तिला वाटलं आपला बी भाऊ गेला पाहिजे कुठं ना कुठं. मग ती राहिली राहिली आणि लगेच सुरासुर विश्राम म्हणे, जिधर जिधर तेरा भाई उधर उधर मेरा भाई.
तो धम्म ज्यांनी आचरणात आणला, अनुभूतीसाठी सांगितलेला धम्म ज्यांनी अनुभूतीवर आणला, ज्यांना साक्षात्कार झाला, तो साक्षात्कार म्हणजे बुद्धाची वाणी की तो धम्म तसाच्या तसा जिवंत आहे, तसाच्या तसा जिवंत आहे. आजही जर कोणी तो धम्म, ती वाणी जशीच्या तशी आचरणासह उच्चारासह जर तशीच्या तशी वाणीचा जर पाठ केला तर त्या भगवान बुद्धाच्या मुखातून निघालेले धर्मधातू तरंग, ते जे लोक शिबिराला जातात त्यांना माहीत आहे, ते गुरुजी म्हणतात, अनंत पुण्यमय अनंत गुणमय बुद्ध के निर्वाण धातु धर्म धातु बोधि धातु शेष भर जागे प्रतिक्षण हृदय में जागे प्रतिक्षण अंग अंग जागे प्रतिक्षण.
खाली वाढ, खाली घे. तो हात पलीकडे घे, साईडला घे.
शिबिराला गेलेल्यांना माहीत आहे, ऐकलेलं आहे, पण कोणते धातू ऐकतो तर खरी आपण. बुद्ध के निर्वाण धातू, धर्म के निर्वाण धातू, संघ के निर्वाण धातू, शेष भर काही सेकंदासाठी जागे प्रतिक्षण, हृदय में जागे प्रतिक्षण. ह्या धम्माच्या गोष्टी जेव्हा आपल्या लक्षात येणं सुरू होतील तेव्हा आपल्या सगळ्यांना या चॅन्टिंगचं महत्त्व लक्षात येईल. आज अनेक लोकांना वाटेल की पाली भाषेमध्ये आहे.